लातूरच्या लेकीनं महाराष्ट्रात गाजवलं लातूरचं नाव. सौंदर्य स्पर्धेत पटकावला प्रथम क्रमांक. लातूर शहरातील फिजिओथेरपीचं शिक्षण घेणाऱ्या केतकी सताळकर या लातूरच्या लेकीनं महाराष्ट्राची सौंदर्य स्पर्धा सर करत प्रथम क्रमांकावर आपलं नाव कोरलंय. तिच्या या यशामुळं लातूरचं नाव राज्यभर गाजलं असून राज्यातून रॉयल ग्रुपच्या वतीने मिस महाराष्ट्र सौंदर्यवती मी महाराष्ट्राची ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये राज्यातील अनेक मुलींनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. यात केतकी सताळकरने देखील लातूर जिल्ह्यातून सहभाग नोंदवत मिस महाराष्ट्र सौंदर्यवती मी महाराष्ट्राची ही स्पर्धा प्रथम क्रमांक घेऊन जिंकत लातूरचं नाव उंचावलं आहे. आता पुढील मिस इंडिया स्पर्धेसाठी लवकरच केतकी रवाना होणार असून यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी केतकी आणि तिच्या कुटुंबाचं कौतुक करत अभिनंदन केलं आहे.
नमस्कार, मी केतकी गणेश सताळकर. मी the royal group pageant beauty पेजंटद्वारे नितीन सरांच्याद्वारे मिस महाराष्ट्र 2025 सौंदर्यवती मी महाराष्ट्राची ही स्पर्धा विनर झालेली आहे. पहिला क्रमांक मी किताब पटकवलेला आहे आणि लातूर जिल्हा मी तिथे प्रेझेंट केला होता. माझी आई वडील, आजी आजोबा यांचा सपोर्ट मला इतका मिळाला की आशीर्वाद पण यांचा इतका छान मिळाला की मी जिंकूनच लातूरला एक किताब मिळवून दिला. आणि हेच मी जिल्हाधिकारी लातूरच्या आपल्या मॅडमला हे सगळं सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी मी इथपर्यंत आले आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आता पुढच्या स्पर्धेसाठी, मिस इंडियाच्या स्पर्धेसाठी मी रवाना होणार आहे. असाच सगळ्यांचा मॅडमचा आशीर्वाद मिळावा. मेडिकल स्टुडंट आहे मी, फिजिओथेरपीची डॉक्टर होत आहे आणि एक डॉक्टरसोबत आपण एक आपले पॅशनसुद्धा जपलं पाहिजे, हे एक मुलींसाठी नवीन उदाहरण म्हणून मी प्रयत्न करत आहे. सगळ्यांचा सपोर्ट आणि आशीर्वाद मिळावा हीच अपेक्षा आहे.
नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.